शेतकऱ्यांसह बच्चू कडू आणि महाविकास आघाडी कर्जमाफीसाठी अडले आहेत. सेम टाइमला भाजपला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकायच्या आहेत, म्हणून हा कर्जमुक्तीचा जी आर निर्णय याचा खटाटोप. याबद्दल थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar Kharat patil. आपल्याला एक गोष्ट पक्की आता ठाऊक झालेली आहे की जगातला भाजप हा एकमेव असा पक्ष आहे जो कायम निवडणूक मोडमध्ये असतो. कायम आपण येणारी निवडणूक कशी जिंकू आणि त्याच्यामध्ये आपण मेरिटनुसार एक नंबरचे कसे ठरू हा त्यांचा सतत प्रयत्न असतो. सत्तेमध्ये असो की विरोधात असो, निवडणूक जिंकणे हाच त्यांचा एकमेव धर्म आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांची आता जरा गोची झालेली आहे, कारण की त्यांनी आश्वासन दिलं, त्यांनी समिती नेमली, परंतु आता जनमत जर बघितलं तर विरोधात जाताना दिसत आहे, म्हणून आता काहीतरी केलं पाहिजे, म्हणून ते आता त्या कामाला लागलेले आहेत. सेम टाइमला बच्चू कडू हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावोगाव जाऊन सभा घेतायत आणि शेतकऱ्यांना जागरूक करतायत. शेतकऱ्यांना त्यांना मिळणारा प्रतिसाद सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळं बच्चू कडू जंगजंग पचडत आहेत. कशासाठी? तर कर्जमाफीसाठी, कर्जमुक्तीसाठी. दुसरीकडे जर बघायला गेलं तर महाविकास आघाडी आता जागृत झालेली आहे. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेले sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं sharad pawar यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकमध्ये जो काय जनाक्रोश मोर्चा काढला त्याच्यामुळे सुद्धा सरकारला चांगलाच त्याचा झटका बसलेला आहे. आणि शरद पवारांनी सांगितलंय नेपाळसारखी परिस्थिती येऊ द्यायची नसेल आणि या आंदोलनाचा आता अजून उग्रतेमध्ये जर काही आंदोलन होऊ द्यायचं नसेल, याचा वणवा पेटू द्यायचा नसेल तर सरकारनं निर्णय घ्यावा. हा एक इकडे झालेला आहे. दुसरीकडे काँग्रेसचे Nana patole यांनी अर्थमंत्र्यांची भेट घेतली. त्यांनी सांगितली की पैसा चालला कुठं, त्याची श्वेतपत्रिका काढा, कर्जमाफीसाठी तुमच्याकडे का पैसा नाही, कसा नाही, श्वेतपत्रिका काढा, आम्हाला एकदा कळू द्या. त्याच्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना किंवा उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत असं म्हणतायत की आमच्यात दम होता, आम्ही karjmafi करून दाखवली, तुम्ही कधी दाखवताय, तुम्ही फक्त तोंडाच्या वाफा गमवताय. आणि हे सगळं करत असताना भाजपचं या सगळ्यावर काही लक्ष नाही. एवढं भाजपचं लक्ष आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुका जिंकायच्या असतील तर ग्रामीण भागामध्ये पंच्याण्णव टक्के मतदार हा शेती आणि शेतकरी आहे, शेतमजूर आहे. तर त्याला जर खुश करायचं असेल तर कर्जमाफीसारखा निर्णय घ्यावा लागेल. आणि म्हणून म्हणजे सोशल इंजिनिअरिंग असेल किंवा निवडणूक जिंकणे याच्यामध्ये सध्या भाजपनं हातखंडा मिळवलेला आहे. सगळ्या आपल्याला त्यांचं सगळं माहिती आहे. मग हे सगळं करत असताना आता कर्जमाफीचा जी आर येईल आणि तो जी आर आल्यानंतर त्याचं क्रेडिट घेतलं जाईल, त्याच्यामध्ये सांगितलं जाईल झाली आता karjmafi, शेतकऱ्यांची karjmafi झाली, असा प्रचंड दांगडू करण्यात येईल. Press, social media, electronic media सगळं व्यवस्थित हे करण्यात येईल, प्लॅन करण्यात येईल. त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लावण्यात येईल, त्या निवडणुका काढून घेण्यात येईल. त्याच्यामध्ये चांगलं यश मिळालं तर ठीक, तर मग ते यश मिळाल्यानंतर मग परत सांगणार की हे बघा, महायुती सरकारनं कर्जमाफीचा जी आर काढलेला आहे, लवकरच आम्ही आता आर्थिक तरतूद करणार आहोत, लवकरच आता आम्ही आर्थिक तरतूद करणार आहोत. आणि ती आर्थिक तरतूद बराबर दोन हजार एकोणतीसची आचारसंहिता लागली विधानसभेची त्यावेळेला होणार आहे. आणि अशा पद्धतीनं परत एकदा शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली जाणार आहे. त्यामुळं यांनी जर जी आर काढला आणि तरतूद आर्थिक केली आणि आधीच अंमलबजावणी केली तरच अशा बोलघेवड्या आणि खोटे आश्वासन देणाऱ्या लोकांना आपण मतदान केलं पाहिजे, अन्यथा यांना मतदान करणं आपण टाळलं पाहिजे. याचा अर्थ बा विरोधातले खूप दूध दुधानं धुतलेले अशातला भाग नाही, परंतु ते नालायक होते म्हणून तुम्ही लायक आम्ही गादीवर बसवले होते. पण तुम्ही सुद्धा तसेच वागणार असाल आणि खोटं बोलून आमचे मतं घेणार असाल तर मग तुम्हाला सुद्धा सोड चिठ्ठी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि येत्या निवडणुकीमध्ये घरातला असो, दारातला असो, पाहुण्यातला असो, शेजाऱ्यातला असो, कुठलाही असो, त्याचा विचार न करता जे शेतकऱ्यांच्या धोरणाच्या शेतीच्या विरोधात वागत आहेत त्यांना झटका देण्याची नामी संधी ही आलेली आहे आणि ही संधी आता शेतकऱ्यांना गमवू नाही असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. कर्जमाफीची प्रत्येक अपडेट या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत खरीखुरी माहिती घेऊन येते. धन्यवाद.